A B K news twenty four, आवाज जनतेचा.
मालेगाव तालुक्यातील किन्हिराजा येथील पशुपालक अनिल राठोड यांच्या गायीची वाघानं शिकार केल्यानं राठोड यांचे वीस ते पंचवीस हजारांचं नुकसान झालंय. ही घटना राठोड यांच्या गट नंबर त्र्याऐंशी मध्ये घडल्यानं वाघाची दहशत या भागात कायम असल्याचं या घटनेवरून दिसून येत आहे. किन्हिराजा परिसरात बिबट्या वाघाची दहशत ही कायम असून काही दिवसांपूर्वी अमाना बीटमध्ये बिबट्या वाघाच्या पायाचे ठसे काही शेतकऱ्यांना दिसून आले. तर दिनांक बावीस डिसेंबरच्या सकाळी अनिल राठोड यांच्या गट नंबर त्र्याऐंशी मधील किरण राठोड आणि श्रावण राठोड यांच्या शेताजवळ अनिल राठोड यांच्या गायीची शिकार करून वाघानं फडशा पाडल्याचं दिसून आलं. त्यामुळे आता गावाकडील ही शेत शिवाराकडे वाघानं आपला मोर्चा वळवल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे किन्हिराजा परिसरात पुन्हा एकदा वाघाची दहशत पाहायला मिळत आहे. अनेक शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांवर वाघानं हल्ला केल्याचं प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. वन विभागानं पशुपालकाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जाते आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी विठ्ठल भागवत.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.